हा, हेच आहे. राम राम.
नमस्कार.
हो. इथं काढा, इथं जायचं
Oh sorry sorry sorry.
पाहुणे कुठे गेले?
येते नाही, थांबा. हो, चला की.
या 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 या, चला चला या. चला. ए, पाणी आणा ना. बस. नाही तुम्ही चालतो, बस बस. घ्या ना पाणी. हो घ्या.
नाही नाही, नको नको, मी आत्ताच गाडीमध्ये होतो, पाणी घेतलं. Thanks. Okay.
ए.
खूपच सुंदर, अप्रतिम, व्हेरी व्हेरी नाईस. काय बाई बघा, यांचा काय परिचय?
ते तुम्हालाच बघायला आले.
बाकीचे तुम्ही गेले तरी चालेल, कारण कम्फर्टेबल. प्लीज.
असलं काय राव, पाहुण्याचं पोरग म्हणून देते सोडून, नाही त्याला चपलीनीच आणलं असतं.
साडीमध्ये म्हणजे अं, समजून घ्या थोडंसं, अं, शहरामध्ये कधीतरीच वर्षातून एकदाच साडी घातली जाते, तर प्लीज एक कॅज्युअल ड्रेस असेल तर प्लीज.
काकू, वरती पाठवा त्यांना, आपण हे बोलायचं यांच्या.
होय होय.
असलं काय काय आमच्या टायमाला नव्हतं असलं काय, नवीनच निघाले आता काही.
बसा, ब- ब- बस. मी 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 thank you thank you. तुम्ही तुम्ही गेलात तरी चालेल. हे माणूस आहे. ये ये, काही घाबरू नकोस, बस बस, प्लीज.
तुझं साधारण क्वालिफिकेशन काय झालेलं आहे?
बी ए मध्ये ग्रॅज्युएशन झालंय पूर्ण.
Shit यार. कॉमर्समधून जर झालं असतं तर ॲटलिस्ट बँकेमध्ये तरी जॉब भेटला असता, बरोबर ना? अ, म्हणजे तू आर्टनेच का जाण्याचा निश्चय केला? म्हणजे तुला कोणी सांगितलं, म्हणजे काय, म्हणजे का आवड झाली तुला? गाईड केलं
आमचा दादा म्हणला,
हं? कोण दादा?
तो आमचा खालच्या आईचा दादा आहे ना,
हा,
त्यांनी सांगितलं म्हणून घेतलं. तेच लय शिकला एकटा.
अख्ख्या गावात त- तुला तर माहितीच असेल, शहरामध्ये खूप साऱ्या मुली जॉब करतात, तर तुला जॉब तर करावाच लागेल.
हो करील की.
अच्छा, मग ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम. हे बघ, तुला बी फ्रँक सांगतो की अं, आमच्या कंपनीमध्ये म्हणजे I T सेक्टरमध्ये थोडंसं वातावरण जे असतं, अं, माझ्या अंडरमध्ये एक तीस पस्तीस मुली आणि एक पंधरा वीस मुलं आहेत. तर मी ॲज अ टीम लीडर म्हणून तिकडं काम पाहतो. तर अं, चोवीस तासामधून कधीही कोणाचाही कॉल येऊ शकतो, यू एस, अब्रॉड, जर्मन वगैरे वगैरे, जपान. तर अ, दोन अडीच तास तर अ, माझ्या कॉर्डिनेटर ज्या मुली आहेत त्यांच्याशी मला बोलावंच लागतं. त्याच्या म्हणजे अ, मुलींशी अ, कामासंदर्भात थोडीशी चर्चा करावी लागते.
म्हणजे
तर तो प्रोजेक्ट जो आहे, जो दिलेला आहे, तो कंप्लीट करायचा असतो. आपलं कसं क्लिअर केलेलं <laughs> बरं, बरोबर ना? <laughs> I like your smile. Actually माझ्याकडं अ, सात आठ क्रेडिट कार्ड्स आणि प्रॉपर्टी टॅक्स, बिलिंग टॅक्स आणि वॉटर बिल, इलेक्ट्रिसिटी बिल हे तुलाच बघावं लागेल सगळं. आणि त्याच्या बिलिंग डेट असते, ड्यू डेट असते, जनरेट डेट असते. तर हे सगळं तुला जॉब करून बघावंच लागेल. हा, म्हणजे हे सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या बऱ्या असतात, बरोबर आहे की नाही? I like your smile.
झालं का तुमचं?
Nitin, तुला काही म्हणजे घाई आहे का? म्हणजे काय कुठं जायचं असेल तर तू जाऊन येऊ शकतो. कारण आमची बराच वेळ चर्चा चालणार आहे. आत्ताशी तर कुठं माझे प्रश्न स्टार्ट झालेले आहेत. तर
नाही, मला नाही काय काम, बसू का मी?
हा, तू स्टूल घे आणि प्लीज बस. तुझी तर खूप गरज आहे इथं. <laughs> नाही तर तूच तर म्हणला होतास ना की मुलगी खूप संस्कारी आहे, म्हणून तर एवढ्या लांबून <laughs> पुण्याहून इथं आलो. <laughs> I like smile.
म्हणून तर हिला पंधरावी पर्यंत आम्ही शाळेत नाही टाकलं, ती डायरेक्ट पेपरला जायची.
अच्छा,
हा, म्हणून तिला मार्क कमी पडले.
बया, हे काय सांगायची गरज होती का? कडू कुठल्या काय पण सांगत बसलाय बाबाला.
आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू फॅमिली प्लॅनिंग म्हणशील तर दोन वर्ष काहीच करता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की मी आत्ताच रिसेंटली लुंकड प्रॉपर्टीजमध्ये टू पॉईंट सी आरला एक बंगलो परचेस केलेला आहे. तर त्याचे ॲटलिस्ट दोन वर्ष तरी आपल्याला दोघांना मिळूनच त्याचे ई एम आय पेड करावे लागतील, बरोबर की नाही? I like you smile. बरं,
म्हणजे दोन वर्ष काहीच नाही वय, असं कुठं असतं का बया? तुझं लय अवघड होईन.
I like your smile. काय बोलली
जाऊ दे, तिच्याकडे नको लक्ष देऊ.
म्हणजे?
जाऊ दे मरू दे.
अच्छा ठीक, तू म्हणतो ठीक, पण तेवढं जिमचं थोडंसं आहे maintain. I like your smile. पण व्हेरी ॲक्च्युली आमचे मंथ एंडला कंपनीची पार्टी असते, तर तुला पार्टी जॉईन करावं लागेल, पार्टीवेअर ड्रेस घालून, आणि त्यासाठी तुला जिम आणि फिटनेस मेंटेन ठेवावं लागेल, बरोबर की? I like your smile. Actually तसं बघायला गेलं तर माझे प्रश्न झालेले आहेत साधारण. तर तुला काही विचारायचं असेल तर निसंकोचपणाने विचार.
नाही नाही, माझं काय नाही.
नाही नाही, बी फ्रँक, तू विचारू शकतो,
नाही नाही,
नाही नाही,
काहीच हरकत नाही.
विचार विचार, आपलाच पाहुणा आहे ते, विचार.
माझं काय नाही तसं. आखाडाच्या महिन्यात फक्त दरवर्षी आमच्या इकडं पांदीच्या मसोबाला कोंबडं कापायला लागन.
हा,
ते शिमग्याच्या महिन्यात बोडकीच्या डवावरल्या मावल्यांना सवासण्या घालायला लागत्या.
सवासनी मीन्स काही फॅमिली फंक्शन वगैरे काही असतंय का? काही काय बोलती?
ते आमच्याकडे तसंच असतं, नांगराटा नांगराटे माणसं येतात आणि कोंबडा काप येतात आणि फुलटुंग होऊन येतात ती.
टुंग मीन्स?
तराट
अच्छा,
cocktail cocktail.
I like it. काही हरकत नाही, मी ऑलवेज रेडी. मी येऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही, मला खूप आवडतं. I like your smile. अच्छा Nitin, I am leaving now, please. Nice to meet you.
चला मी पण येतो.
See you come again. माझा हात सोडता का सर?
चला चला चला
प्लीज निघायला हवं.
स्वयंपाक तयार झालाय.
नाही नको, मला खूपच उशीर झाला आणि खूप लांब जायचं. प्लीज प्लीज, धन्यवाद.
काकू, जाऊ दे आता, परत नाही का मी सोडून येतो त्यांना. चल.
खूप खूप आभारी, खूप बरं वाटलं तुम्हाला.
काय बाय पाहुणा, एवढा स्वयंपाक केलाय, बिना खाल्ल्याच गेलाय तसाच.
येत.
आता एवढ- एवढा स्वयंपाक केलेला कुणाच्या नरड्यात वाटायचंय?
काय बाई, मला तर अजिबात आवडलं नाही ते कसलं आलतं. आणि नुसतं तुलाच म्हणायचा I like your face, I like your face आणि I like your smile.
माझ्या तुला बघायला आलता का मला बघायला आलता? येड कुठलं येड दिसत होतं जरा.
नाही.
शहरातले शिकले तेवढे हुकलेले असतात बाया.
जाऊन दे ग ते पण मस्त होतं का नाही?
आणि बाई तो काय म्हणलं ग, जिम म्हणजे काय असतंय? मला तर काही समजलं. ह्याच्या काय बापाचं खाते बाई जिम आणि बिम लावायला लागन.
अगं तिथं लय मिशनी असतात, त्याच्यावर असं पळायचं असतं, मग आपलं वजन कमी होतं.
बाया मी खाते पिते घरची, मला नाही जमणार बाई तसलं त्याच्या घरी जाऊन करायला. नको बाई मला असला नवरा, मला शेतातलाच नवरा परवडन.
अगं चांगला होता तो तसा.
बाई त्याच्या घरी जाऊन खाल्लं पिल्लं तर काढायचं सगळं एका दिवसात. मला यायला लागन परत मम्मी पप्पांच्या घरी.
नाही ग, चांगला होता तो लय.
कसला काय चांगला, तुला करायचं असेल तर कर, मी सांगते माझ्या पप्पाला.
नमस्कार
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलला लाईक करा
मंडळी, शेअर करा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सबस्क्राईब करा
आणि कमेंट पण जरूर करा.
आणि हो जिमला जायला विसरू नका.
I like you face सरी करावं लागेल. बरोबर आहे. ते तर लागलेच. I like you smile,
Cut.
बोडकीच्या डावावरल्या मावल्यांच्या सवासण्या घालायला यायला लागल.
Action.
I like you smile, I like you smile, like you face, very cute.
मला वाटत नाही.